बहुजन समता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री दिनकर ईश्वर वायदंडे तसेच कामगार संघटना प्रतिनिधी शंकर पुजारी यांच्या वतीने सर्व श्रमिक, शेतकरी आणि समाजातील सर्व भागधारक आणि सर्व बांधव यांना आवाहन केले. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे गेस्ट हाऊस येथे होणाऱ्या या महत्त्वपूर्ण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचा प्रमुख उद्देश आपल्या समाजातील शेतकरी, कामगार आणि दीनदलित घटकांचे हक्क सुनिश्चित करणे आणि त्यांच्यासाठी समानता आणि न्याय मिळवून देण्याचा आहे. या मेळाव्यात आपला सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे.
आज सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुका येथे छोटीशी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रवे पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं माझ्याबरोबर माझे बहुजन समता पार्टीचे तालुका अध्यक्ष विजय पाटील आहेत, माझे जवळचे मित्र संतोष सकट आहेत, भय आहेत. आज ह्या पत्रकार परिषदेचं कारण असं आहे, जवळपास पाच सहा वर्षे झाली, मला वाटतं दोन हजार चौदापासून असेल किंवा त्याच्या अगोदर असेल, महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनानं जी जीएसटी लागू केली त्या जीएसटीच्या संदर्भामध्ये आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे. आणि ही जीएसटी जी गोळा केली महाराष्ट्रामधून राज्य सरकारनं, ती कुठे खर्च केली ह्याचा हिशोब चुकता विचारायसाठी आम्ही कामगार संघटना, बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघ यांच्या वतीनं आम्ही पुणे येथे शिवाजीनगरच्या बाजूला जे गेस्ट हाऊस आहे त्या गेस्ट हाऊसला आम्ही एक मीटिंग लावली आहे. त्याचबरोबर हा जो मनमानी कारभार महाराष्ट्रामध्ये शासनाचा काय चालला आहे, काय शासनाचा पदाधिकारी करते आहेत, त्याचबरोबर पोलीस आहेत, धरमार धरमार यांच्या काय कोणाच्या बापाच्या घरचा कायदा नाही. गोरगरीब असो, सर्वसामान्य शेतकरी असो, कुणाचं तरी काढायचं आणि पुढं मांडायचं बाजारात, यांच्या मालाला काही गिराईक नसते म्हणून गोरगरीब धरून मारायचे आणि कबूल करायचे, चोरी केली नसेल तर त्याला केली म्हणायला लावायचं.
हा जो मुद्दा आहे, हे मुद्दा खरोखर सर्वसामान्य जनतेने उचलून धरला पाहिजे. पण पहिला जो मुद्दा आपला आहे, GST सगळ्यांना जी लागू केली त्याचा खर्च कुठे केला? गरीब असेल, अहो प्लास्टिकची पिशवी जो गोळा करतोय, बाटल्या प्लास्टिकच्या पिशव्या जो गोळा करतोय त्याला सुद्धा महाराष्ट्र शासनाने जीएसटी लागू केल्या, याचं दुःख वाटतंय आम्हाला. हे आम्हाला रद्द करायचे आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या तेवीस तारखेला पुणे येथे बहुजन समता पार्टी, दलित महासंघ आणि कामगार संघटना त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून त्याची बैठक लावली आहे. आणि सर्वांनी आम्ही काय पैसे तुम्हाला देऊ शकणार नाही, पण अगदी शंभर टक्के मार्गदर्शन करू आणि त्याचा फायदा सर्वांना होईल. त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरिबाला काय माहीत नसते आणि हे अधिकारी शंभर टक्के गंडवेल करतात, हेलपाट मारायला लावतात. फार परिस्थिती बिकट झालेली आहे आणि या बिकट परिस्थितीसाठी म्हणून आम्ही जीएसटीचा जो कार्यक्रम शंभर टक्के लावणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व मंत्री खासदारांना आम्ही याचा जाब विचारणार आहोत आमच्या पक्षाच्या वतीनं. पुन्हा हा जे दोन नंबर चालला आहे महाराष्ट्रामध्ये, या दोन नंबरवर जवळपास शासकीय अधिकाऱ्यांचे परपंच चाललाय आणि तो परपंच, माझं असं मत आहे बहुजन समता पार्टीच्या वतीनं आणि दलित महासंघाच्या वतीनं या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्ट्या चेक कराव्यात आणि आमच्याही चेक कराव्यात त्याच्याबरोबर. इथून पुढं कुठलं काय होणार नाही असा मी तुम्हाला सर्व जनतेला, सर्वसामान्य माणसाला शब्द देतो की ही GST ही जी बाहेर काढायची आपल्याला आणि बाहेर निघाल्याशिवाय सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार नाही. आणि तुम्ही बघताय आमचं तरी चोंबाळच झालं, आमच्या महामंडळात रुपया ठेवला नाही यांनी, त्यांनी ह्यांचीच घर भरली ती. म्हणून आम्ही येणाऱ्या तेवीस तारखेला पुणे येथे गेस्ट हाऊसला बैठक लावली. सर्वांनी त्या बैठकीचे येऊन सहकार्य करावं, त्याचा मोबदला घ्यावा. आपलं एवढंच राहील की शंभर टक्के या मातीत आपलं सर्वांचं नाव राहील GST रद्द केली म्हणून. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो, सर्वांनी पुणे येथे गेस्ट हाऊसला उपस्थित राहावे अशी बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.